गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गेल्या काही दिवसापूर्वी जी घटना या ठिकाणी आमच्या लक्षामध्ये आली किंवा सोशल मीडियावरती या ठिकाणी गेली, ती निश्चितपणे प्रत्येक हिंदू माणसांच्या मनामध्ये चीड आणणारी आहे. एकदम अशा पद्धतीनं <clears throat> गोमातेच्या विषयी या ठिकाणी बंदी असताना अशा पद्धतीनं घाणेरडं कृत्य करायचं, याची चीड निश्चितपणे आमच्या सर्वांच्या मनामध्ये या ठिकाणी. गणरायाचं आगमन झालं, आज गणरायाचा जाण्याचा निश्चितपणे दिवस आहे, परंतु अजूनही आरोपीला अटक झाली नाही. सकल हिंदू समाजाची मागणी होती की या सर्व आरोपीला तातडीने तत्काळ अटक झाली पाहिजे आणि तत्काळ अटक होईपर्यंत आम्ही गणपती विसर्जन करणार नाही. सकल हिंदू समाजाने जो निर्णय घेतला त्या निर्णयाच्या सोबत आम्ही या ठिकाणी आहोत. मी निश्चितपणे तातडीनं प्रशासनाशी बोलतो, आरोपीला अटक करायला लावतो, परंतु हिंदू समाजाने, सकल हिंदू समाजाने जो निर्णय घेतला त्या निर्णयासोबत मी या ठिकाणी ठामपणे उभा आहे.